नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मी काही शिवलेल्या गाऊनच्या डिझाईनी दाखवणार आहे. ह्या मी बाटिक कापडामध्ये शिवलेल्या डिझाईन आहेत. या काही गाऊनना मी गळ्याला लेस लावून डिझाईन केली आहे. व ह्या गाऊनला मी गळ्याला गाऊनचाच कापड वापरून डिझाईन केली आहे. गाऊनच्या कापडामध्ये खूप व्हरायटी मिळतात बाजारामध्ये, त्यामध्ये जास्त करून बाटिक जास्त चालतं. ज्याप्रमाणे बाजारात रेट असतील त्याप्रमाणे शिलाई घेतली जाते. गाऊनच्या कापडांचे रेट हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असू शकतात, त्याप्रमाणे प्रत्येक टेलर हा त्याची शिलाई लावत असतो. ह्या सर्व माझ्या गिरायकांनी घेतलेले गाऊन आहेत. ह्या ठिकाणी मी गाऊनचं कापड पण आणि त्याबरोबर लेसही लावली आहे. तसेच हे जे दोन गाऊन आहेत ते साध्या म्हणजे पणेरी कापडामध्ये आहेत. त्यांनासुद्धा लेस लावून गळ्याला वर्क केलं आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.